सांगली शहरात पद्मभूषण वसंतदादा पाटील हे रुग्णालय लाभले असून सदर रुग्णालयाची इतकी ख्याती निर्माण झाली आहे की आज सुद्धा अनेक आजारग्रस्त झालेले रुग्ण व नातेवाईक हे सिव्हिलच्या नावाने येथे येऊन बरे होऊन जातात. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात व कर्नाटकात आज सुद्धा एक आदराने सांगली सिव्हिलचे नाव घेतले जाते. त्यामुळे आज सुद्धा पेशंट आदराने सिव्हिलमध्ये येतात. याचीच दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने सदर सिव्हिल हॉस्पिटलच्या जुनी इमारतीच्या दुरुस्तीकरण तसेच सुशोभीकरणासाठी व ड्रेनेज व्यवस्थेसाठी रुपये दोनशे बत्तीस कोटी तेहतीस लाख रुपये दिले होते. पण सदर सिव्हिल प्रशासनाचे भ्रष्टाचारी अधिकारी डीन डॉक्टर ननंदीकर यांनी आलेला निधी विनाकारण लाली पावडर लावून लागणाऱ्या कामासाठी न वापरता चुकीच्या ठिकाणी वापरून निधीचा मोठा भ्रष्टाचार केला गेला. याची तक्रार दलित महासंघाने वेळोवेळी वरिष्ठांकडे कडून करून सुद्धा संबंधित गोष्टीकडे लक्ष दिले नाही. सिव्हिल हॉस्पिटलच्या ड्रेनेज विभागाचे पाणी रस्त्यावर सोडले गेले. तसेच पावसाळ्यात सदर पाणी आउट गेटला साचल्यामुळे सदर सिव्हिलच्या गेटला साचलेल्या पाण्यात जीव हाताशी धरून रस्त्यावरून ये जा करावी लागते. याचा जाहीर निषेध म्हणून आम्ही दलित महासंघाच्या वतीने दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी बारा वाजता सिव्हिल हॉस्पिटलच्या दारात आंघोळ निदर्शने व नेतृत्व राज्य अध्यक्ष माननीय टिपूबाई पटवेगार, राज्य संपर्क प्रमुख माननीय वनिताताई कांबळे, महाराष्ट्र निरीक्षक माननीय विजय घाडगे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष माननीय सलीमभाई मुल्ला, महाराष्ट्र खजिनदार माननीय राजू सनदी, जिल्हाध्यक्ष माननीय प्रशांत भाऊ केदार, जिल्हा संपर्क प्रमुख माननीय महेश देवकुडे, तालुका अध्यक्ष सचिन भाऊ मोरे, शहर जिल्हाध्यक्ष माननीय महावीर चंदन शिवे, अर्जुन मोहिते, साहिल गायकवाड, बंडू केंगार, सोनील सोनाली मोहिते, वैभव कोले, रोहित शेटे, इम्रान शेख, राजीव हरिम हदिमणी यासह असंख्य कार्यकर्त्यांसह घेतले असून त्यांची दखल संबंधित अधिकारी व शासनाने घ्यावी. तसेच यावेळी माननीय टिपूबाई पटवेगार, राज्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य, माननीय वनिताताई कांबळे, महिला आघाडी राज्य संपर्क प्रमुख माननीय विजय घाडगे, महाराष्ट्र निरीक्षक माननीय डॉक्टर महावीर चंदनशिवे, शहर जिल्हाध्यक्ष उपस्थित होते.
पद्मभूषण वसंतदादा पाटील या रुग्णालयाने सांगलीची ओळख आरोग्य पंढरी म्हणून महाराष्ट्रात केली गेलेली आहे. या आरोग्य पंढरीची ख्याती अशी झालेली आहे की कर्नाटक, महाराष्ट्र तसेच कोकणातून आजही अंथरुणाला खिळलेले पेशंट या सिव्हिलमध्ये येऊन नावाने व उपचाराने बरे होऊन आपल्या घरी चालत गेलेले आहेत. याचीच ख्याती शासनाने घेऊन या सिव्हिल प्रशासनाला दोनशे बत्तीस कोटी तेहतीस लाख रुपये दिले गेले. त्यासाठी यासाठी दिले की ड्रेनेज विभाग असेल, श- सिव्हिलची नूतन इमारत असेल, तसेच सुशोभीकरण असेल, यासाठी हा पैसा दिला गेला होता. पण या ठिकाणाला डॉक्टर ननंदीकर म्हणून कार्यरत होते डीन म्हणून, त्यांचं अजून रिटायरमेंट एक वर्ष असताना सुद्धा ह्या दोनशे बत्तीस कोटी तेहतीस लाख रुपयाचा मोठा भ्रष्टाचार करून राजकीय व गुन्हेगारीची ताकद लावून आपलं वय कमी करून घेऊन तिने एक वर्ष अगोदर रिटायरमेंट घेतलेलं आहे. आणि तसेच ड्रेनेजसाठी पैसा संपला असं शासनाला परत कळवलेलं आहे. आम्ही वेळोवेळी दलित महासंघाच्या माध्यमातून या सिव्हिल हॉस्पिटलवर तक्रारी केल्या गेल्या, पण त्या प्रशासन याकडे लक्ष देत नाही. पुन्हा पाच कोटी ड्रेनेज विभागासाठी या सिव्हिल प्रशासनाला दिले गेले आहेत, पण इथं सिव्हिल प्रशासन याकडे लक्ष देत नाही. इथं मोठा साचलेला पाण्याचा डुवा आहे. या पाण्यातून जाणार येणारे जे नागरिक आहेत, वाहतूकदार आहेत, तरी शाळेचे मुले आहेत, कामाला जाणार येणारे लोक आहेत, त्यांचा अतोनात हाल होत आहे. या पाण्यामधून दीड दीड फूट, दोन दोन फूट पाणी या ठिकाणाला साचतं. सिव्हिल प्रशासन मात्र झोपेचं सोंग घेऊन याकडे डोळेझाकपणा करत आहे. म्हणून आज आम्ही झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करा, त्यांच्या या जो निधी खर्च केला ती कामं कागदावर झाली गेली पण अंमलात का नाही याची चौकशी करा म्हणून आम्ही आज या पाण्यात आंघोळ केलेले आहे. पण संबंधित डीन ननंदीकर किंवा संबंधित चालू डीन प्रशासन आहे त्यांनी याकडे लक्ष नाही दिलं तर आज आम्ही या पाण्यात आम्ही स्वतः आंघोळ केलेले आहे, पण ह्या पाण्यात आणून त्यांना आंघोळ घातल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा मी दलित महासंघातर्फे इशारा देतो आहे. ते तुमचं बरोबर आहे, पण सिव्हिल प्रशासनाकडे पाच कोटी रुपये शिल्लक असताना सुद्धा याकडे तिने लक्ष देत नाहीत, महापालिकेला संबंधित कामाबद्दल पत्र देत नाहीत.